नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी एवढी ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर बघा, हे वन टक ब्लाऊज आहे. मी याची तुम्हाला कटिंग पण दाखवलेली आहे, बाई डिझाईन पण दाखवलेली आहे. तर बघा, हे वन टक्समध्ये आहे. तर बघा, एकदम सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन झालेली आहे आणि खूप सुंदर असं बसलेलं आहे. गोल गळा घेतलेला आहे, नॉट टाकलेली आहे. तर बघा, मी त्याची शिलाई घेतलेली आहे साडेचारशे रुपये. तर बघा, हे आहे कटोरी ब्लाऊज, त्याच कस्टमरचं आहे. तर बघा, हे कटोरी ब्लाऊज आहे, गोल गळा घेतलेला आहे, साधं सिंपल आहे. याची ग शिलाई घेतलेली आहे मी दोनशे दहा रुपये. तर बघा, हे पण कटोरी ब्लाऊज आहे, त्याच कस्टमरचं आहे. हे पण कटोरी आहे, याचवाली पण याला नॉट बसवून घ्यायची आहे. तर बघा, याची पण मी दोनशे दहाच शिलाई घेतलेली आहे. अस्तर वगैरे मीच लावून घेतलेलं आहे त्याच्यामुळं. तर बघा, हे पण त्याच कस्टमरचं आहे. तर बघा, याला बाई डिझाईन घेतलेली आहे आणि वन वन टक्समध्ये बोट नेक ब्लाऊज कापलेला आहे. तर बघा, मी याचीवाली साडेपाचशे रुपये शिलाई घेतलेली आहे. तर बघा, हे ब्लाऊज मी साधं सिंपल शिवलेलं आहे अस्तरचं. तर बघा, एक कस्टमरनी अस्तर दिलेलं आहे, त्याच्यामुळे मी त्याचीवाली एकशे ऐंशी रुपये शिलाई घेतलेली आहे. तर बघा, हे पण त्याच गिरायकाचं आहे. तर बघा, हे पण अस्तर दिलेलं आहे. तर मग याचीवाली शिलाई एकशे नव्वद रुपये घेतलेली आहे. तर बघा, कटोरी ब्लाऊज आहे आणि एकदम सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे, एकदम व्यवस्थित. तर बघा, हे हे वेगळ्या कस्टमरचं आहे. तर बघा, एकदम सुंदर अशी फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवलेला आहे, कटोरी ब्लाऊज आहे आणि हे बिगर अस्तरचं ब्लाऊज आहे, पण मी याला अस्तर लावून घेतलेलं आहे. गोल गळा घेतलेला आहे, एकदम साधा सिंपल. तर बघा, मी याला अस्तर लावून घेतलेला आहे. कस्टमर म्हटलं की पातळ आहे त्याच्यामुळं अस्तर लावा. तर बघा, मी याला अस्तर लावून घेतलेलं आहे. तर बघा, हे पण त्याच कस्टमरचं आहे, हे पण बिना अस्तरचं आहे, पण मी याला पण अस्तर लावून घेतलेलं आहे. तर बघा, एकदम सुंदर असं ब्लाऊज आलेलं आहे आणि एकदम पप वगैरे व्यवस्थित पडलेला आहे. तर बघा, याचं चौकोनी गळा घेतलेला आहे. मी या दोन्हीची शिलाई दोनशे दहा दोनशे दहा घेतलेली आहे. तर बघा, याच्यावरती अशी डिझाईन होती, काठपदर साडीवरची ब्ला मागू पाठीमागून पण अशी डिझाईन होती. तर बघा, मी हे अपलोड वगैरे केलेलं नाही. तर बघा, हे पण दोनशे दहा शिलाई घेतलेली आहे. तर बघा, येल्लो कलरचं ब्लाऊज आहे. तर बघा, याला डिझाईन टाकलेली आहे आणि प्रिन्स कट घेतलेला आहे, ट्रान्सफर गळा घेतलेला आहे. तर बघा, मी याची शिलाई साडेचारशे रुपये घेतलेली आहे. तर बघा, हे एक पॅच घेतलेला आहे साडीमधला, टाकलेला आहे छोटासा. तर त्याची शिलाई मी साडेतीनशे रुपये घेतलेली आहे आणि याची पण मी साडेतीनशे रुपये शिलाई घेतलेली आहे. तर बघा, हे प्रिन्स कट आहे आणि बाही डिझाईन घेतलेली आहे पप आणि याचीवाली मी शिलाई साडेचारशे रुपये घेतलेली आहे. तर बघा, हे साधं साधं ब्लाऊज आहे बिना अस्तरचं, एकदम सुंदर असं कटोरी ब्लाऊज आहे. तर मी याची शिलाई नव्वद रुपये शिलाई घेते, बिना अस्तरचं आहे. तर बघा, फिनिशिंग एकदम सुंदर आलेली आहे. तर बघा, ही पोटली ब्लाऊज डिझाईन टाकलेली आहे, ही पण मी तुम्हाला अपलोड केलेली आहे, ती पण नक्की बघा. बाई डिझाईन घेतलेली आहे, याची शिलाई मी साडेचारशे रुपये घेतलेली आहे. तर बघा, ही वन टक्समध्ये घेतलेलं आहे मी ब्लाऊज बोटनेकमध्ये. तर याची शिलाई मी पाचशे रुपये घेणार आहे आणि बाईला पण याला मी लेस लावलेली आहे. तर बघा, ही पोटली ब्लाऊज डिझाईन आहे, याची पण शिलाई मी साडेचारशे रुपये किंवा पाचशे रुपये घेणार आहे. तर तुम्हाला आजची ब्लाऊज कशी वाटली?